नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आंतरराष्ट्रीय फेरीवाला दिवस जगभरात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे याही वर्षी डोंबिवली येथे पाटकर रोडजवळ आंतरराष्ट्रीय फेरीवाला दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी कष्टकरी हॉकर्स व भाजीपाला विक्रेते युनियनचे अध्यक्ष बबन कांबळे, अष्टपाल कांबळे, पांडुभाऊ, श्रीपाल वर्मा, मुन्नाभाई, गिल्लू कनोजिया, भावेश टनर्ट, नईम खान, इतर कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच फेरीवाले मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
झालं जमा झालेलो आहे. आज आंतरराष्ट्रीय फेरीवाला दिवस आहे. सव्वीस मे दोन हजार चौदाला फेरीवाला ॲक्ट, जो पथविक्रेता ॲक्ट आहे दोन हजार चौदाचा, तो पास झाला होता. म्हणून जगातल्या सर्व फेरीवाल्यांनी आजचा दिवस म्हणून दिवस हा फेरीवाला दिवस म्हणून जाहीर केला होता. आणि गेल्या सोळा वर्षापासून आपण हा दिवस सव्वीस मे हा साजरा करतोय पूर्ण जगभरामध्ये. तेव्हा इथं आलेल्या सर्व फेरीवाल्यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपल्या फेरीवाल्यांसाठी हा कायदा झालेला आहे. या कायद्याविषयी प्रत्येक फेरीवाल्यांनी जाणून घ्यावं आणि जनजागृती करावी. आणि आज येणारा पु- पु- पुढचा काळ हा रस अं, एकजुटीने एकजुटीने आपण असं पुढे अं, आपला लढा नेत नेत राहू आणि एवढंच बोलतो.
विजय असो.
फेरीवाल्यांच्या एकजुटींचा पथविक्रेता कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
विजय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पथविक्रेता कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.